कशी शिर्डी माका खाती टच्चूस तर आबा. हे आबा
आता मला एक शेळी दे.
भुईमुग पेरला आज.
पेरला का?
रगेल झार.
मग नाद करायचा नाही, मग रग्गीला आला पाहिजे.
पैसे देतो म्हणला बाई.
दिले की पैसे?
पेरली कोण द्यायचं?
पेरलेला देतोय की का पळून चाललोय बे गाव सोडून.
मग दीड तास फणायला न पेरायला दीड तास टोटल चाललंय.
असं किती मांडून ठेवते येईल.
लागा सारखंच मांडून ठेवायला दीड पैसे लागा बा. रोज किरकोळ तर रोख द्यायचा की लागा रे.
अरे का आता आता माझ्याकडनं पगार झाला नाही तर
लागा भाव आहेस का कोण आहे?
आज सुट्टी आहे म्हणून पगार आला नाही. उद्या येतोय पगार, उद्या येतोय पगार.
दुधाच पगार काय केलं
आज सुट्टी आहे.
मग मांडाय ना उद्या उद्या ते पटणार.
हा उद्या देऊन टाकतो, उद्या देऊन टाकतो.
हा हम्म.
मला एक शेळी दे घ्यायची
लाच की जरा आता तुला शिळी आहे बीर. हा शिळी
लगा. मी पण एका शेळी शंभर शेळ्या करून दाखवतो.
तुला एक शिळी नव एक पाच रुपये देत नाही. विषय संपला तुझा विषय. शिळी सोडून बोल.
काय तर पुन्हा त्याला मागायचं मी.
हा तुला दुसरं काय खायला पियाला माग, पण शिळी मागू नको बाबा, पाया पडतो डोक्याला.
मी जर कुकरू आणलं तर त्याची शंभर मेंढर केली तर तुला देणार नाही बघ.
मला नगूच, मी पण एक आणून सोडतो. तू आणलं का मी पण आणतो. चल ईर्षा खेळ माझ्या संग. आता उद्याला कार्तिक भरली पडीत मी आणणार आहे एक एक दोन कोकरी.
मी एक आणणार आहे.
माझं पैसे दे की तुला कोकऱ्याला पैसे आहेत, माझं पैसे दिले नाहीत का?
आता पगार नाही, उद्या पगार माझा येईल.
मग त्यातले दे मला दहा हजार.
बघ किती त्याच्यावर.
लगा जरा तरी हिकर गेला का? हा तर मित्रांनो भुईमुग पेरून घेतलाय बघा आज देशी गोंगरू एस बी अकरा अठ्ठावीसशे पन्नास रुपये बियाला गेलं. दिलं तर गाड्या निम पैसे पेरायचं काय दिलं नाही. आणि ते वरखातच पैसे दिले दिला वरखत सुपर फॉस्फेट पेरलेला का साडेसहाशेचं, त्याचं बी पैसे येतं.
वरखत वरखत कशाला टाकायला का बाई? मग जायला वरकट टाकलं का?
तुला माहित आहे शेती माहित आहे कशी करते तुला? हा
वरकट टाकायलाच तू कधी ब्याला.
ती पैसे दे, पुढचं बोल नकोस तू. पेरून घे म्हणतोय तू, येतोय माहिती नाही पुन्हा म्हणतो कशाला लागलं मला येड्यात काढतो का? हा
बरं दे ते लोक मांडून ठेव.
हा असं म्हण की जरा. इथं बिन पाळी घालून घेतली बघा हो काय.
त्यात गाजर टाकू शर्टा पडते आपल्या.
हा यात ह्याकडेच त्याकडेच ह्या आंब्याच्या आपल्या दारा पुढंच बघा ह्या पेरूपासनं
ए त्याच्यात निम तू काय जरा टाका, निम काय हे लावणार आहे, लसूण लावणार आहे.
होय खाल्ला बायकोला संपवला.
मी करायला तर मी लागला बराच येडा झाला मग.
पाळे आम्ही घातली का हे खरं.
हा मी माझे इतके ते पडा इथं आंब्यातनं मोकळ तवा काय केलं नाही
तुझं बोलायला काय टाइम नाही का?
काय काम कसं नसतं?
तुझं बोलायला टाइम नाही आमच्या भावाच्या मध्ये.
हा, मग इतके ते पडाक पडलं तर पाळी का घातली नाही तुम्ही त्यात?
हा पाय मग माझ्या ट्रॅक्टर नव्हतं तरी घालू काय मी?
मग आम्ही काय स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन घातली काय?
मग गाठलं मग काय निम मग करायचं त्याला काय झालं?
लगा का बाय संग वाद घालत बसलाय.
काय इथं खाऊ नका रे माझं.
आम्ही आई तर आमच्या कष्टाचं खातोया.
कशा शेळी दांडिया दांडिया नाद कराय ना एक म्हैस शेड मध्ये आपली.
कसे आपली म्हैस?
हा हे जी शेडच्या बाहेर नाही, ती आपली शेड मध्ये आहे, आत जाळीत.
अरे पण तुझ्या रे म्हशीला माझी मसर उजवी आहे ती बघ.
आ तुझ्या म्हशीला माझी म्हस उजवी आहे.
आम्ही दोन वर्षात म्हैस तुम्हाला कशी करून लावतो.
गोट गुटीत
पहिला दिली बारकी रेडी, पहिला रेडी दिली या.
ए सोपं काम नाही, सोपं काम नाही.
गोट गोटीत ताजी फुट करतो.
आम्हाला करू नको. तुला एक मत सांभाळणं होईना.
अरे लेकर सुद्धा माझी काय देव पुरगी माझी समोर उभा राहून मकर सारखी शेळीला नाद करतो कस तू.
ए बस आणू फुगाल बस.
आणू बास बास आणत्या फुगल बास. आता तो आता तुम्हाला सांगतो, आता मी तर म्हणतोय कांदा लावा, परत आता ही पुन्हा म्हणते शेळीला गाजर बिजर होती रे.
ए मोना ऐकते मोना.
गाजर करूया, कडपणाच राहणार कांदा नका द्या.
ए निम्यातच करायची, निम्मा मला लसूण लावायचं.
खडपाला जरा नाही
अहो निम म्हणजे आम्ही अर्धाच पाणी घातले, तिकडे पडायला घाला तुम्ही पाणी.
बघा ही एक बाप्पा गाजर करा म्हणतोय, आपल्या गाजराची भाजी बिजी खाया तर बाकी जरा कुठं मोकळच नाही. पेरू तर लय खाल्लं बघा, तरी पण एक दोन पेरू आता अजून इथं पिकायला लागली आता. बघा ही खालच्या साईडनं बघितलं,
रेडा की.
लय मायंदा छटून टाकलं पेरू. हा फाट फळ लागतंय पेरूला, गत गच्च्या गस आहे तो काय तो का त्या लहाला गच्च्या गस.
तुला मसरा तुला रेडा काय केलं का जरा
अहो पण मी करते, तुमच्या बायको बसत नाही घरात.
एक झाड तेवढं आंब्याची झाड आणलेली तेवढ्यातली एक झाड तेवढं
तुझ्या नवऱ्याला दूध काढायला
अहो माझी बी खंबीर आहे दूध काढाय.
लागते का नाही कोणा ठाव
नवऱ्यापाशी काय नवऱ्याला येत नाही.
काय दिवसांनी निघतील मग.
दिदा लाव्या का हे झाड येईल का नाही मित्रांनो, बा सांगा बरं.
ती कशी
होय का पूनम, झाड येईल का फुटून का हे?
हो
पाक ही जा पाळ जळलेलं लाव्याच पोरांनो, चला घ्या उचलून, अंकिता घे उचलून. हम्म, चला.
पप्पा मी एक लावले.
हा हम्म.
झाड लावू नको.
का झाड लावणं म्हणजे का तुझ्या काय आहे का काय ग?
बाबा ऐका की जरा, इथं किलकिल करा, तिकडे जा दूध काढती या.
बरं बरं तिकडं जातो. तर आता तुम्हाला सांगतो, झाड लावून घेतो. एक शिल्लक राहिलं होतं ते पण जळलं होतं पाणी घातलं नसल्यामुळं. तर एक इथं खड्डा काढलेला आहे, तिथं लावून घेतो. आल आल्यानंतर सांगा इथे झाड येईल का नाही मला नक्की सांगा. आल्यानंतर मी तुम्हाला दावतो झाड फुटलं का नाही म्हणून. ए खोऱ्यांचा म्हणा माग आहे बघ तिथं खोऱ्यान टिकाव दोन्ही पिणार गोडे तू खोऱ्यांचा मोने टिकाव घेते, मोने टिकाव घेतो. कशी आपली पाठ म्हणजे म्हणजे हा ए हिचं नाव काय सांगा सांगा म्हणजे ये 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 म्हणजे ताजे फुट होईल म्हणजे बघ पाठरू झालंय बघा.
मंजी मंजी
गोट गोट आहे का ना, शिळीला दूध भरपूर आहे. आपल्याला दोन शेळ्या मी तुम्हाला म्हणलंय, आपण लय जिद्दी माणूस आहे. दोन शेळ्याच्या दहा शेळ्या करायच्या त्या त्या बहादरानं खांडावा मोडला ना, दोन शेळ्याच्या दहा शेळ्या करून दाखवायची ते आपल्याला. बघ बाई.
पप्पा
<laughs>
पप्पा धरा.
आणलं का? कशा आहे त्या पुरी आपल्या? नाच काम कराय ना, असं बसून काम होते काय अशी निवांत कट्यावर बसून होती काय? नाच कराय नाही.
पप्पा फुटा लागली.
अगं हात लाव, हात हात लावू नको, हात लावू नको अजिबात त्याला. धराई हा काय नको आधी खा खड्डा तिथं त्या दिवशी काढून घेतलंय बघा.
पुढं
इथं दारात करून होता ते काढून टाकला बघा. बरीच जण मला येणार जाणारी म्हणली दादा हे करून जो चुकीचा आहे म्हणून करून जो त्या दिवशी जेसीबीने उकरून काढला. कारण काय माहीत आहे का, शी आंब लावल्यात आपण इथं सगळं, तर भविष्यात करून लय मोठा होणार ना, आंब खाली सावलेलं राहणार, म्हणून ती करून नको, लय पसारते ती झाडं, म्हणून आंबे सगळे दोन आंबे लावायचे ठरले. आता एक हाय जळकाट आहे, आलं तर फुटून आलं तर चांगली गोष्ट, नाहीतर मग दुसरं दोन खड्डे काढून घेतले तर एका करता गेला दोन खड्डं, मग बघू कसं कसं होतं या. आका चल दिदे, चल इथं डबरं काढ, चल ती काय हा खा टिकावा नाही, टिकाव नाही खोऱ्यान दिदी हातात द्या.
कुठं उडी काढू
हा राधा ती दगड काढा आण राधा तू.
कुठला ही एक काढा.
बापराव हां ती दगड असा दगड काढा, हे टाका त्या बांधाला नेऊन तिकडे टाका बांधाव.
बापू
हम्म आणि त्या हां जा, हां टाक बांधाव जा.
जा सरका सरका सरका.
वर शेंडीवर टाकायची, खाली टाकाय नाही. थोडं थोडं मधी मधी ही लाईन ना, हां आंब्याची लाईन कुठे ते थांब. हो हिथं काढ, हिथं काढ, ती काढ उकर उकर एकाच जागेला खान कान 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 उकर उकर ती दगड दौड म्हणा दगड, हां दगड दगड म्हणा नाही म्हणा ती दगड घे, हां उकर तिथं.
अयो लय काढ्या.
हां ती ठेवा एक माती आहे, माती तर दगड नाही आगा तिकडे खडी टाकू नको आका ती. हां उकर त्यातल्याच उकर, खडी माती टाकू नको. अलीकडे साठी इकडे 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 इकडं हां
इकडं इथं का
पलीकडे आग इकडं तोंड कर की इकडं अशी. हां वड तिकडं वड वड मला ती दगड काढ की, काढ.
काय दगड आहे.
हां दगड आहे काढ खाली डबर डबर काढ काढ डबर चाल. अशी पोरगी काम करते. हा शिकवलं पाहिजे, ट्रेनिंग दिलं पाहिजे. उद्या नवऱ्या घरी म्हणलं ना पाहिजे काय येत नाही, बाप्पान काय तुझ्या शिकवलं का नाही, तर हे असं हे प्राथमिक शिक्षण द्यायचं असतंय. हे मूलभूत गरज आहे मुलींना. पोहायला सायकल, गाडी, घोडं ही सगळं शेतीतलं खोऱ्या कसा धरायचा, टिकाव कसा चालवायचा, सगळं आलं पाहिजे.
बस का पप्पा बस का बस का अंडे सर
तर हे आहे नाही उद्या नवऱ्या घरी लय अडचण येतंय. अजून थोडं काढ आणि त्या सर साईडला, अजून थोडं साईडला काढ.
पप्पा दोघे
हां हां दगड आहे काढ अजून. चाल कशी पोरगी बरोबर करून काढते का नाही? हा नातच करायला नाही पोरीचा.
ए दगड घालला सगळं
दगड काढ. हां खाली ठेव की कशाला वा धरलेस तू. पाणी घालायचं बघा, हे झाड जरा जळलेलं आहे, त्याचं लाकूड हिरवाय फर पाणी घालून घाला, फुटलं पाहिजे रोज घाला ह्याला.
रोज थोडं थोडं घालायचं नाही तर लय घातलं म्हणजे.
हं हित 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 इकडे जरा वड, इकडे वड जरा वड वड. थांब मी जरा करतो. तर चला मित्रांनो झाड लावतोय आम्ही आज, एक झाड लावतोय, तुम्ही पण झाड लावा. Bye bye.